मला एक फोन आला आता मला जे डायरेक्ट फोन येतात ते माझ्याकडे जे पी आहेत आमचे संतोष गायकवाड त्यांच्याकडली बात त्यांच्याशी ते बोलले तर त्यांनी सांगितलं काय सांगा काय तुम्ही साहेबांना देतो तुमचं काम काय ते सांगा त्याने सांगितलं मी इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये बरोबर ना हो इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये पैसे आहे आणि आम्हाला अशी बातमी आहे त्र्यंबकेश्वरला साहेबांचा एक मोठा फार्म आहे आणि त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर पैसा त्यांनी साठवून ठेवलेला आहे तर आणि त्याच्या रेट पडणार आहे त्या फार्मवर तर ती वाचवायची असेल मदत करू शकतो तुम्हाला संतोष काय पण थोडं मी सायकल बोलू तर म्हणजे असा असा फोन आहे म्हटलं अरे त्र्यंबकेश्वरला कुठला आपला फार आला आहे आपण ते काय तो तो उद बडा बडा उदासन आखाडा तिथे आपण ते बाबाने बोलून त्या दिवशी मी गेलो काय आणि

आणि इथे के के हो के, केस आपल्यावर नाही आहे ही काहीतरी गडबड आहे मी सांगितलं तू आजच्याशी त्याच्याशी बोलत राहील परत परत त्याला फोन येत राहिले मग आम्ही ज्या सी पीला कमिशनर ऑफ पोलीस नाशिकला सांगितलं असं असं सारखे सारखे फोन येत आहे आणि तू विषय सांगतो की मला तुम्ही पैसे द्या म्हणजे मी तुमची केस मिटवून टाकतो मग रेड पण पडणार नाही काही पडणार नाही तुमच्यावर तुम्हाला ना पैसे लागतील मग ते म्हणाले ठीक आहे त्यांनी जे याच्याकडून ते सगळं भाग मागवून घेतात काय काय रेकॉर्डिंग घ्यायची रेकॉर्डिंग वगैरे आणि केलं होतं ते सगळं आणि पुन्हा ते फोन येत राहिले मग त्या ते रेकॉर्डिंग त्यांनी टीम वगैरे तयार केली एका डेप्युटी पोलीस कमिशनरच्या अध्यक्षते आणि एक कोटी रुपये त्याने मागितले नंतर मग आम्हाला असं कळलं काळ ठरलं आहे यांच्यानी त्याचं ठरलं किंवा कुठे यायचं काय काय कुठे धर्मपूर धरमपूर हे गुजरात बॉर्डर कुठेतरी धरमपूर आहे मग ह्या दुकानने एक मोठी टीम तयारी केली त्याच्यामध्ये गुजरातच्या नंबर प्लेट तिकडच्या तीन मोटरबाईक्स घेतल्या पोलिसांनी आणखी दुसरी माणसे घेतली आणि मग त्यांनी एक मोठी कागद भरलेली बिशवी तयार केली ती पैसे घेऊन मग तो बोलवलेल्या ठिकाणी ती गाडी घेली अजून लोक होते मग त्याने तिथेने आणखी पुढे तिकडे अनेक ठिकाणी या ड्रायव्हिंग व्हापर असे दोन चार ठिकाणी ते वळवत ओळवत वळवत त्याला ते नेलं आणि मग छोटे मग ते त्याला कळत झाला आणि मोटरसायकलवर होता तो तो खरं म्हणते त्यांच्या गाडीच्या पाठीमागेच होता पोलिसांची जी खाजगी दुसरी गाडी होती त्याच्या पाठीमागेच तो होता आणि तू सांगाय तर डावी उज यांना माहिती नाही कोण काय ठीक आहे त्याप्रमाणे हे केल्यानंतर तो आला तो आला